Shri Swami Samarth Maharaj की जय. कानफाट्या हा नाथ संप्रदायी होता. ह्याची गोष्ट एकदा पूर्वी आलीच आहे. याचा सर्व सेवेकरी वर्गास दरारा असे, कारण याच्या मताविरुद्ध कोणी वागला म्हणजे लागलीच तो मुष्टिमोदक देत असे, म्हणजे त्यांना तो मारत असे. त्याचा श्रीपाद भट, चोळाप्पा, विश्वनाथ बुवा आणि सुंदरबाई याजवर फारच डोळा असे. पूर्वी मारामारी केल्याबद्दल त्याला शिक्षाही झाली होती, परंतु महाराजांची कृपा त्यावर असल्याकारणाने त्याला सोडून द्यावे असे मामलेदाराचे मत होते. पण सर्व सेवेकरी मंडळींनी असा अर्ज केला की हा एखाद्या दिवशी एखाद्याचा प्राण घेईल, याकरता याला सोडू नये. अशा आग्रहावरून त्यांनी त्याला तुरुंगात ठेवले. श्रींच्या दर्शनाशिवाय तो 4-4 दिवस जेवत नसे व 4-4 दिवसाचे अन्न एकाच दिवशी खात असे. तुरुंगात तंबाखू ओढण्याची मनाई असल्याकारणाने तंबाखू देत नसत. रात्री हा तंबाखू ओढी. जवळ जाऊन शिपायाने पाहावे तो काही नाही, दुरून मात्र चिलीम व विस्तव दिसत असे. ही गोष्ट त्यांनी अधिकाऱ्यास कळवली. त्यावरून त्यास रोज दर्शनास नेण्याची परवानगी मिळाली. काही दिवस गेल्यावर तो महाराजांचे दर्शनास गेला म्हणजे तेथे दंगा करू लागे, म्हणून त्याला रोज दर्शन बंद झाले. असो, एके दिवशी धाकट्या वेशीबाहेर लेंडुरी बुवांचे मळ्यात श्री स्वामी समर्थांची स्वारी होती. तेथे एक छाती इतक्या उंचीची समाधी होती. त्याचवर महाराज जाऊन बसले. तेथे एक शंकराचे लिंग होते. त्या दिवशी श्रींनी त्या लिंगाची पूजा केली. कानफाट्यास त्याच वेशीची बाजूला आणला होता. एक शिपाई बरोबर होता. तितक्यात मळ्यातून Shri swami samarth maharaj की जय असा नामघोष भक्तमंडळींनी केलेला कानफाट्याच्या कानी आला. त्यासरसे त्याचे देहभान नाहीसे झाले व श्री समर्थांचे दर्शन घेण्याविषयी तो फार आतुर झाला. बरोबर असलेल्या शिपायांची त्याने विनवणी केली की आपणास श्री स्वामी समर्थाचे दर्शनास घेऊन चलावे. शिपाई ऐकेनात. त्याबरोबर शिपायाचे कमरेत त्याने लात दिली. त्यासरशी शिपाई खाली पडला. त्याचे कमरेतील तलवार त्याने हिसकावून घेतली व म्यानातून बाहेर काढून महाराजाकडे चालला. शिपायांची पाचावर धारण बसली, पण तो कसा तरी सुटून त्याने गावात जाऊन वर्दी दिली की कानफाट्या तलवार घेऊन महाराजाकडे गेला. त्याबरोबर सर्वांना मोठे भय उत्पन्न झाले व मामलेदार, फौजदार, पोलीस, घोडेस्वार हत्यारबंद होऊन सर्वजण महाराजाकडे निघाले. इकडे कानफाट्या तलवार घेऊन महाराजासमोर येऊन दर्शन घेऊन हात जोडून उभा राहिला. जवळ 50-50 सेवेकरीही होते. ते सर्व पळून गेले. फक्त तेथे 3 शिल्लक राहिले. कानफाट्याच्या हातात तलवार पाहून महाराज म्हणाले, यहा क्या है?
मोटके पास बैल और टोणगा है, उसके पास जाओ. ह्या शब्दाचा अर्थ काय असेल ते कोण जाणे, परंतु महाराजांच्या आज्ञेप्रमाणे काही पावले कानफाट्या विहिरीकडे गेला आणि पुन्हा माघारी फिरला. तो एक वृद्ध ब्राह्मण पाठमोरा बसला होता. त्याचे शरीराचा वर्ण चोळाप्पाप्रमाणे काळसर असून अंगाचा बांधही चोळाप्पाप्रमाणे ठेंगणा होता. कानफाट्याचा राग चोळाप्पावर होताच. हा चोळाप्पा आहे असे समजून त्याने तलवारीने ब्राह्मणाचे मानेवर घाव घालण्यास सुरुवात केली. एकावर एक कचाकच असे 7-8 घाव त्या धाटिंगण कानफाट्याने गरीब ब्राह्मणाचे मानेवर केले. तलवार वाकडी झाली. ती पायाने पुन्हा नीट करून आणखी मारण्यास सुरुवात केली. आणखी 7-8 घाव मारल्यावर शेवटी तलवारीची मूठ गळून पडली. तेव्हा कानफाट्याने मारणे बंद करून स्वामी समर्थापुढे तलवार आणून टाकली. हे घाव मारीत असता श्रींची दृष्टी त्या ब्राह्मणाकडे सारखी होती. नंतर ब्राह्मण उठून 10-20 पावलावर विहीर होती, त्या विहिरीपर्यंत गेला. रक्तस्राव सर्व अंगावर चाललेला पाहून त्याला घेरी आली व तो खाली पडला. सेवेकरांनी उचलून त्या ब्राह्मणाला इस्पितळात नेले. कानपाट्याभोवती पोलीस व इतर लोक सुमारे 400 पर्यंत जमले होते, परंतु त्यास पकडण्याची कोणास छातीही होईना, धाडस होईना. तो सर्व लोकांस मातीचे ढेकळे उचलून मारू लागला. सर्व लोकांस भीती वाटू लागली की आता काय करावे. इतक्यात तेथे एक दांडगा धनगर आला. समोर 10 हाताच्या अंतरावर काही मंडळी उभी राहून कानपाट्यास बोलण्याचे नादी लावून धनगरास मागून कमरेस मिठी मारण्याची खूण केली. तेव्हा धनगराने हळूच मागावून येऊन कानपाट्याचे पाय धरून त्याला खाली पाडले. त्यासरसे बाकीचे लोक धावले. पोलिसांनी त्याला बांधून टाकले. त्या वृद्ध ब्राह्मणाच्या जखमेवर गुरुकृपा दृष्टीचे निरीक्षण झाल्याने 8-10 दिवसातच तो चांगला बरा झाला. येथे आश्चर्य हे की ज्या तटिंगण कानपाट्याची एक बुक्की ब्राह्मणाचे प्राणहरण करण्यास बस होती, त्या कानपाट्याने तलवारीने केलेल्या 10-15 वारांनाही ब्राह्मण मरू नये. हा कशाचा प्रताप आहे बरे? ही Shri swami samarth यांचीच कृपादृष्टी आहे. तलवार रोज शिपायांची वापरण्याची होती आणि कानपाट्यास 5-6 आसमीचा जोर होता, तरी सुद्धा तो ब्राह्मण या संकटातून वाचला. असो, मामलेदार, न्यायाधीश वगैरे मंडळीस भुजंगा ही हकीकत सांगू लागला की असे झाले तसे झाले. तेव्हा महाराज म्हणत असे, मोठा भोसडीचा बढाई मारतो आहे. अशा प्रकारे Shri swami samarth महाराजांनी त्या ब्राह्मणाचे रक्षण केले. धन्यवाद. Shri swami samarth. जय जय Swami samarth. आजची ही महाराजांची लीला आपणास नक्कीच आवडली असेल. कृपया लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद. Shri swami samarth. जय जय Swami samarth.